Kolhapur आतील विवेकानंद कॉलेजमध्ये बी सी एचं शिक्षण घेणाऱ्या इचलकरंजीतील रोहन शांतीनाथ रावळ याला परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली होती. या कार्यक्रमात रावळ यानं उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या पण आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांच्या फी संदर्भातील महत्त्वाचा प्रश्न मांडला होता. त्याची दखल घेऊन केंद्र शासनानं त्याला चौदा एप्रिल रोजी दिल्ली इथं होणाऱ्या चर्चेसाठी निमंत्रित केलंय. या चर्चेसाठी देशभरातून केवळ सात विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. Kolhapur च्या दृष्टीनं ही अभिमानाची बाब आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधणारा परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम घेतला होता. या कार्यक्रमासाठी देशभरातील अडीच हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यातील केवळ तीनशे मुलांचीच परीक्षे पे चर्चा या कार्यक्रमासाठी निवड झाली होती. त्यामध्ये महाराष्ट्रातील केवळ वीस विद्यार्थ्यांचा समावेश होता. या वीस विद्यार्थ्यांमध्ये Kolhapur आतील विवेकानंद कॉलेजमध्ये बी सी एचं शिक्षण घेणाऱ्या इचलकरंजीतील रोहन शांतीनाथ रावळ याचाही समावेश होता. गेल्या महिन्यात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत बोलताना रावळ यानं उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या पण आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांच्या प्रवेश फी संदर्भातील महत्त्वाचा प्रश्न मांडला. त्याची दखल घेऊन केंद्र शासनाच्या वतीनं दिल्ली इथं चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या चर्चेसाठी रोहनला निमंत्रित केलंय.
माननीय प्रधानमंत्री जी, भारत सरकार, मैं रोहन शांतिनाथ रावल, स्वामी विवेकानंद कॉलेज Kolhapur से बात कर रहा हूँ. मेरा आपसे निवेदन है कि आज आम आदमी का उच्च शिक्षण लेना यह बस की बात नहीं रही. आज M B A M C A करने के लिए हर एक कॉलेज अस्सी हज़ार से लेके पाँच लाख तक फी ले रही है, इसलिए उस स्तर पर गरीब विद्यार्थी नहीं जा पा रहे. इसलिए मेरा आपसे आवेदन है कि इस क्षेत्र में आप कोई योजना लागू कर सकते हैं क्या? इससे गरीब विद्यार्थियों को थोड़ी फी माफ़ होकर उन्हें शिक्षा लेने का अवसर मिले. जैसे आपने आयुष्मान भारत योजना आरोग्य के बाबती में जो ली है, वैसे ही योजना शिक्षण के क्षेत्र में आप लीजिए, यही मेरा आपसे निवेदन है.
आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांच्या प्रवेश फी संदर्भात प्रश्न उपस्थित केल्यानं केंद्र सरकारनं त्याची दखल घेऊन चर्चेला निमंत्रित केलंय. त्याबद्दल इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे यांनी रोहन रावळ याच्याशी संपर्क साधून मुंबई मंत्रालयात उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घडवून दिली. नामदार चंद्रकांत पाटील यांनी रावळ याच्या प्रश्नाचं कौतुक केलं. तसंच उच्च शिक्षणामध्ये मुलींना फी माफ करण्याचं आश्वासन दिलं, तर आर्थिक मागास मुलांना फीमध्ये पन्नास टक्के सवलत मिळणार असल्याची माहिती दिली. दिल्ली इथं चर्चेला बोलवल्याबद्दल रोहनचं सर्वत्र कौतुक होतंय.